मंगळागौर. आटपाट नगर होतं. नगरात एक वाणी राहत होता. त्याने अपत्य नव्हतं. त्यांच्या घरी रोज एक गोसावी भिक्षा मागण्याकरता येत असे. पण भिक्षा घालायला वाण्याची बायको समोर गेलो की मी निपुत्रिकाच्या हाताची भिक्षा घेत नाही असे म्हणून निघून जात असे. वाण्याची बायको दुखी होत असे. तिने आपल्या नवऱ्याला हा रोजचा प्रकार सांगितला. नवऱ्याने तिला गोसावी येण्याच्या वेळेला भिक्षा घेऊन दाराआड तयार राहावे असे सुचवले. ते त्या प्रकारे तयारीत उभी राहिली आणि गोसावी घरासमोर येताच पटकन त्याला भिक्षा घातली. गोसावीचा निपुत्रिकाच्या घरी भिक्षा न घेण्याचा नेम मोडला म्हणून तो फार रागावला. वाण्याने आणि त्याच्या बायकोने त्याचे पाय धरून त्याची क्षमा मागितली. गोसावी शांत झाला. त्याने नवऱ्याला सांगितले, निळ्या घोड्यावर निळे कपडे घालून बस, रानात जा. जिथं घोडा एडेल तिथे खणायला लाग. देवीचं देऊळ लागेल, तिची प्रार्थना कर, तीच तुझी इच्छा पूर्ण करेल. वाण्याने तसं केले. त्याला देऊळ सापडलं. त्याने देवीची मनापासून प्रार्थना केली. देवी प्रसन्न झाली आणि वर मागायला सांगितले. वाण्याने सांगितले, माझ्या आयुष्यात एक अपत्य सोडलं तर दुसरे काही कमी नाही, हे एक मूल द्यावं. देवीने सांगितलं की तुझ्या नशिबात मुलं नव्हते, पण मी वर दिला आहे, त्यामुळे मूल होईल, पण काही अटीवर. अल्पायुष्य मुलगा घेतलास तर गुणी होईल, दीर्घायुष्य घेतलास तर जन्मांध होईल, कन्या घेतलीस तर तिला फार लवकर वैधव्य येईल. बोल, तुझी काय इच्छा आहे? वाण्याने अर्थातच अल्पायुष्य परंतु गुणी मूल मागितलं. देवीच्या आशीर्वादाने मुलगा झाला. अभियंत्यांना मोठा आनंद झाला. तो हळूहळू मोठा होऊ लागला. त्याची 8व्या वर्षाची मूंज केली. 10व्या वर्षी त्याची आई याचे आता लग्न करूया म्हणाली. मुलगा म्हणाला, काशी यात्रेशिवाय लग्न करायचं नाही असा माझा संकल्प आहे. मग त्या मुलाला त्याच्या आई वडिलांनी काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठवलं. मामा भांजे काशीला जाऊ लागले. वाटेत एक गाव लागलं. तेथे काही मुली खेळत होत्या. त्यातल्या दोघींचं भांडण झालं. मग एक मुलगी दुसऱ्या मुलीला रागा रागात म्हणाली, कसली नीच मुलगी आहेस. तेव्हा ती मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचं व्रत करते, आमच्या कुटुंबात कोणी नीच होणार नाही, मग मी तर त्यांची मुलगी आहे. हे बोलणं मामानं ऐकलं. त्याला वाटलं, अशा चांगल्या पुण्यवान घरच्या मुलीशी भाच्याचं लग्न झालं तर हा दीर्घायुष्य होऊ शकतो, पण हे कसं घडवून आणावं. त्या दिवशी त्यांनी त्यांच्या गावी धर्मशाळेत मुक्काम केला. योगायोग म्हणजे दुसऱ्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं. लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा आजारी पडला. मुलाच्या आईबाबांना प्रश्न पडला. त्याने विचार केला, कोणीतरी प्रवासी मिळेल तर बरं होईल, त्याला पूजा करून वेळ साजरी करता येईल. त्याला धर्मशाळेत गेल्यावर मामा भाचे दिसले. त्यांनी भाच्याला सोबत नेले. गोरस लग्न लावलं. नवरा बायकोला गौरी पाशी निजवलं. दोघे झोपी गेले. मुलीला देवीनं दृष्टांत दिला. अगं अगं मुली, तुझ्या नवऱ्याला चावायला एक साप येईल. त्याला पाजण्याकरिता दूध ठेव, एक मडकं ठेव. दूध पिऊन साप मडक्यात शिरेल. एका कापडाने मडक्याचे तोंड बांधून टाक. सकाळी उठल्यावर आईला ते वाण दे. तिने सगळी तयारी केली. सारं काही दृष्टांताप्रमाणे घडलं. साप मडक्यात बंद झाला. काही वेळाने तिचा नवरा उठला. त्याला भूक लागली होती. तिने त्याला लड्डू खायला दिले. फराळ झाल्यावर त्याने तिला आपली अंगठी दिली. पहाटे उठून ताट घेऊन पुन्हा धर्मशाळेत गेला. मामा भाचे काशीच्या दिशेने मार्गस्थ झाले. दुसऱ्या दिवशी मुलीनं सकाळी उठून स्नान केले आणि देवीने सांगितले तसं आपली आईला वाण दिलं. आई उघडून पाहू लागली तर सापाच्या ऐवजी हार निघाला. आईने मुलीच्या गळ्यातला हार घातला. मग मूळ वर मंडपात आला. मुलीला समोर आणलं. ती म्हणाली, हा माझा नवरा नाही, मी त्याच्याबरोबर जाणार नाही. रात्री लावण्याची व अंगठीची खूण पटत नव्हती. तिच्या आई बापांना आता हिचा नवरा कसा सापडेल असा प्रश्न पडला. त्यांनी अन्नछत्र चालू केलं. शेकडो लोक येऊन जेवू लागले. इकडे मामा भांजे काशीला गेले. आणखी तीर्थयात्राची यात्रा केली. एके दिवशी भाच्याला मूर्छा आली. यमदूत प्राण न्यायला आले. त्यांना मंगळागौर आडवी आली. त्यांचं युद्ध झालं. यमदूत पळून गेले. गौर अदृश्य झाली. भाचा जागा झाला. तसा आपल्या मामाला सांगू लागला, मला असं स्वप्न पडलं. मामा म्हणाला, ठीक झालं, तुझ्यावरचं विघ्न टळलं. उद्या आपण घरी जाऊ. ते परतीच्या मार्गावर लग्नाच्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागले. दासीने येऊन सांगितलं, इथं अन्नछत्र आहे, तिथं जेवायला जा. ते म्हणाले, आम्ही परान्न घेत नाही. दासीने यजमानीस सांगितलं. त्यांनी पालखी पाठवली. आधार तिने घरी नेले. पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं. नवऱ्याने अंगठी ओळखली. आई बाबांनी विचारलं, तुझ्याजवळ खून काय आहे? त्यांनी लाडवाचं ताट दाखवलं. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामा भांजे सून घेऊन घरी आले. सासूने सुनेचे पाय धरले. तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला असं म्हणाली. तिने सांगितलं, मला मंगळागौरीचं व्रत असतं, ही सगळी तिची कृपा. सासर माहेरची घराची दाराची माणसं एकत्र आली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं. तिला जशी मंगळागौरी प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो इतकीच देवाची प्रार्थना करा. ही धर्मराजाला कृष्णाने सांगितलेली 60 अवतारची कहाणी 5 अवतारी संपूर्ण संपूर्ण वर दिलेल्या गोष्टी ही मंगळागौरीच्या व्रताच्या महत्वाची पारंपरिक गोष्ट आहे. महाराष्ट्रात स्त्रिया लग्नानंतर 5 वर्ष मंगळागौरीचे व्रत करतात. गौरी म्हणजे पार्वती. शंकर आणि पार्वतीची जोडी आदर्श समजली जाते. पार्वतीने तप करून शंकराला प्राप्त केले होते. अशी साथ आपल्याला मिळावी, आपल्या नवऱ्याला दीर्घायुष्य लाभावं म्हणून ही पूजा केली जाते. या पूजेच्या निमित्ताने हे तर नुकताच लग्न झालेल्या मुलींना आवर्जून बोलावले जाते. तसेच सर्व वयोगटातल्या बायकांना हळदी कुंकूला बोलवून उत्साहाने कार्यक्रम होतो. या कार्यक्रमात बायका फुगडीसारखे अनेक पारंपरिक खेळ खेळून मजा करतात. हल्ली बायकांच्या अनेक पारंपरिक खेळाचा विसर पडत चालला आहे. हे खेळ नियमितपणे खेळण्याचा येत नाही. त्यामुळे हे खेळ माहीत असलेल्या बायकांच्या मंडळांना आजकाल मोठी मागणी असते. त्या कार्यक्रमात येऊन स्वतः हे खेळ खेळून दाखवतात आणि इतर इच्छुकांकडून खेळून घेतात. खूप खूप धन्यवाद. नमस्कार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, Share करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye, take care.